भाई साहब, रस्ता अडवून ठेवला आई लोकांनी रस्ता. बेखयाली में भी तेरा ही ख्याल आए, मेरी नजदीकियों से मेरा. भाई साहब, जायच. आता हा इनोवाल्याने ना मला वैताग आणलाय. मी आता याच्या पुढे जाणार आहे, बस झाला. आता मी याला ओव्हरटेक करणार आणि वैताग आणला आता. याला ना तो पुढे जाते ना मला पुढे जाऊन देते. आणि कसला स्लो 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 मंद गतीने चाललाय बेंडोक कुठला, समजत नाही त्याला. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन राईडमध्ये. आणि हवा एवढी जोरदार सुटली ना सकाळ सकाळी. सकाळी वाजले 8:30 वाजत आले असतील आता, कारण की मी 8 वाजता घरातून निघालो. पहिले पेट्रोल वगैरे टाकला, आता मग व्हिडिओ चालू केला. सकाळी निघायचं होतं 5 वाजता, पण विषय कसा आहे ना, आता ह्यो घाटाचा रस्ता आहे आणि पाऊस पडत होता. सकाळी 5 वाजता निघून काहीच मतलब नव्हता सकाळी 5 वाजता निघून, कारण ब्लॉग पण शूट नसतं झाला व्यवस्थित. रात्रीचा टाईम होता, निघालो असतो मी लवकर पुढे पुढे, पण विषय कसा आहे ना, आपल्या गाडीला एक तर जास्त लाईट नाही आहे त्याच्यामुळे, आणि इथे कसं लाईट नाहीच पूर्ण घाटामध्ये, काय लाईट वगैरे तर नसतेच असं, पण कुठल्याच घाटामध्ये लाईट नाही आहे आपल्या इकडे. तर घाटामध्ये रात्रीच्या टायमाला राईड करणं एकदम कठीण होतं, रिस्की काम होतं. त्याच्यामध्ये डोंगर वगैरे सर्व आजूबाजूला डोंगर आहेत, तर डोंगरावरनं दगड वगैरे पडला किंवा काय झालं, रात्रीच्या टायमाला थोडं रिस्की काम आहे इकडे. आणि इकडे कसं लांब लांबपर्यंत आहे ना कुठल्याच गोष्टीची आहे ना सुविधा नाही आहे, म्हणजे आहे पण कसं आहे थोडंसं लांब लांब आहे. आपण कुठे एकटं, आणि आपण एकटं असल्यावरती कुठे एवढं रिस्क घेणार, त्याच्यामुळे थोडं थांबलो. निघायचं होतं, मग परत विचार केला की 7 वाजेपर्यंत निघू, पण आहे ना पाऊस मजबूत पडत होता. मग पाऊस जसा थांबला मग तसं निघालो मी. आता जसं मी इकडे आलो आहे ना, जसं मी इकडे स्टे केला, खूप मजा केली मी. म्हणजे एकटा असूनसुद्धा मला आहे ना बोरिंग नाही झालं, एक मला खूप मजा आली इकडे. आणि इकडून आहे ना खरं म्हणजे निघायचं मनच नव्हता करत, पण आता काय करणार भावांनो, आपल्याला जेवढी सुट्टी दिली तेवढीच सुट्टी घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला काम पण करायचं आहे, घर पण बघायचं आहे, आपले व्लॉग पण बघायचे आहेत, सगळ्या गोष्टी करायचं बोललं तर थोडंसं काही ना काही गोष्टी सॅक्रिफाईस कराव्याच लागतात.
इकडून निघताना एक गोष्ट समजली मला की आपल्या साईडला पण आहे ना पहिले असंच होतं किंवा असंच असेल. आता जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा मी बघितले आम्ही जिथे राहतो त्या साईडला पूर्ण आहे ना शेत जमीन होती, सर्व लोक शेती वगैरे करायचे. आणि आता तेच जागा विकल्या गेल्या, त्याच्यानंतर तिथे बिल्डिंग आल्या, भरपूर गोष्टी चेंजेस झाल्या. मला नाही वाटत इकडे पण होईल तसं, जर झालं तरी पण असं घाटामध्ये हा जो घाट आहे तो घाट तसाच राहणार. आता माळशेज घाट झाला, लोणावळा घाट झाला, जसा घाट आहे तसंच घाट राहणार. पण विषय काय होतो माहिती आहे का, गाव जो असतो ना गाव, ते जेव्हा डेव्हलपमेंटला गेलं ना मग त्याच्यामध्ये काही नाही राहत, तेवढी मजा नाही राहत. जी मजा आपण आत्ता करतोय ना दुसऱ्या ठिकाणी जाऊन, ती मजा नंतर नाही भेटणार. कारण आत्ताच्या कंडिशनला जर आहे ना बिल्डर्स लोकांना आहे ना रस्त्यावर रस्त्याची जी जागा असते ना, आता समजा हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याची जागा जरी ते आपण त्यांना दिली ना की बाबा ही जागा घे आणि इथं पण घर बांध, ते लोक इथे पण घर बांधून देतील तुम्हाला. फक्त आहे ना विषय काय माहिती आहे का, जे आपलं निसर्ग आहे ना ते टिकवता आलं पाहिजे. हे ग्लव्स घालायचे नव्हते मला, ग्लव्स का घातलेत माहिती आहे का, ते थंडी वाजते ना आता त्याच्यामुळे, नाही तर मला असं पण हे ग्लव्स आवडले नाही आहेत. आणि भावांनो मी आता जे हेल्मेट घातलं आहे ना त्या हेल्मेटमध्ये आहे ना म्हणजे थंडी किती पण असू द्या, फॉग जमा नाही होत आतमध्ये आणि समोर पण फॉग जमा नाही होत आणि पाऊस जरी पडला ना तरी पण आहे ना क्लिअर दिसणार. त्याच्यामुळे मला हा हेल्मेट आहे ना आवडला आहे भावांनो. फक्त एवढंच आहे, या हेल्मेटला माउंट लावायसाठी ना मला पूर्ण ते भरपूर जुगाड करावं लागलं आहे. ते हेल्मेटला थोडंसं स्क्रॅच करून मग ते माउंट लावून त्याच्यावरती मग आतमध्ये एमसील वगैरे लावलं, तेव्हा कुठे माउंट लागला आहे व्यवस्थित गोप्रोसाठी. नाही तर आपला जो जुना हेल्मेट होता ना त्याला माउंट एकदम परफेक्ट लागलेला, कारण की तसं ती जागा होती. आणि हे कसं थोडंसं आहे ना पुढे आहे ना हेल्मेटचं, त्याच्यामुळे माउंट लावायला थोडा प्रॉब्लेम झाला. आई शपथ, थोडासा पाऊस पडला इकडे पण मजबूत पाऊस पडलाय. भाई साहब कसले धुकं पडले इकडे. या धुकांमध्ये रस्ते पण नाही दिसत आहे. तुम्हाला दिसतंय का बघा कॅमेरामध्ये, बघा कॅमेरामध्ये समोरचा नजारा बघा, पूर्ण धुकांनी भरलेला आहे आणि समोरचं काहीच दिसत नाहीये. आपण आहे ना आपली सिग्नल पार्किंग लाईट चालू ठेवू, म्हणजे कसं समोरच्याला पण दिसेल ना. भाई साहब काय नजारा आहे, कोण बोलेल का. 9 वाजत आलेत आणि असं वातावरण आहे. 9 वाजताचं वातावरण जर असं असू शकतं, मग सकाळी जर मी 7 वाजता निघालो असतो तर मला असं वाटतं मला समोरचं काहीच नसतं दिसलं.
भाई साहब, रस्ता अडवून ठेवला आई लोकांनी रस्ता. तो गाइस, मैंने मस्त पैकी एकदम कड़क में नाश्ता किया है. नाश्ते में था पोहा आणि पोहे मला एवढे आवडलेत ना मनापासून, एक नंबर. माझा प्रत्येक व्लॉग बघा मित्रांनो तुम्ही. मला काय भेटतंय खायला, मी काय खातोय बाहेर, हे मला इम्पॉर्टंट नाही आहे. आणि मी काय खातोय ते सर्व मी काय आहे ना असं हे नाही करत, शूट वगैरे नाही करून ठेवत. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, मला ना चहा चांगला भेटला पाहिजे बाहेर निघाल्यानंतर. आपण जर समजा घरापासून 200 ना 250 किलोमीटर लांब चाललो आहे किंवा 500 किलोमीटर जाऊ द्या, त्याच्या 500 किलोमीटर भरपूर झालं. जर समजा मी 100 किलोमीटर जरी माझ्या घरापासून लांब चाललो आहे ना, तर माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, मला जेवण कसंही भेटू दे, मला काही फरक नाही पडत. कारण की माझं आहे ना जेवणाचं एवढं काही टेन्शन नाही. पण मला फक्त चहा चहा मला पाहिजे, ते पण कसं माहिती आहे, एकदम कडकमध्ये, गरम, साखर थोडीशी कमी, अद्रक एकदम नॉर्मल. भाई बास, चायमध्ये अजून काय पाहिजे तुम्हाला? चायचे प्रकार भरपूर असतील, मला एकदम नॉर्मल चाय प्यायला आवडतो भावांनो, एकदम नॉर्मल. आणि असं नॉर्मल राईड नाही आहे ही. चहा जरी नॉर्मल असला ना भावांनो, ही राईड नॉर्मल नाही वाटत आहे मला. आला मगासपासून असं आहे ना, पाऊस पडत होता ना, मी कॅमेरा बंद केला शेवटी. कितीही कॅमेरा आहे ना वॉटरप्रूफ असला ना तरी पण रिस्क नाही घेणार आहे मी आता. कारण मागे जसा कॅमेरा बंद होता तर महिनाभर व्लॉग शूट करता आला नाही. त्याच्या आधी पण मी मोबाईलमध्ये शूट केला व्लॉग. मला आता असं काहीच नाही करायचं, मी एकदम नॉर्मल भाई, रिस्कच नाही घ्यायची मला. मला 250 किलोमीटर गाडी चालवायची, मला लॉंग व्हिडिओ नाही बनवायचा आहे. मला काय, मी आरामात व्हिडिओ बनवत बसणार, मला घाई नाही आहे काहीच. भरपूर साऱ्या गप्पा मारू आपण, काही टेन्शन नाही. आत्ताशी तर सुरुवात आहे भावांनो. ही एक लॉंग ड्राईव्ह झाली आपली, अजून एक लॉंग ड्राईव्ह करू आपण, फक्त आता नाही, जरा थोडं थांबावं लागेल. कारण कामाला जायचं, काम करून मग परत घरी जायचं, घरी गेल्यानंतर घरातलं काहीतरी थोडंफार करायचं. तसं मी घरामध्ये काहीच काम नाही करत भावांनो. मी फक्त ना सकाळी उठून कामाला जातो, संध्याकाळी आलो ना मोबाईल घेऊन बसतो, टाइमपास करतो घरामध्ये, किंवा मग असं एडिटिंग वगैरे करत बसलो, नाहीतर मग मोबाईल बघत बसतो. मी अजूनपर्यंत असं काही वेगळं काय करत नाही मी घरामध्ये. पण ना कामाला पण सुट्टी घे, हे कर ते कर, म्हणजे असं थोडंसं भाई काय चाललंय यांचं, भाई साहेब रस्त्यावरती मिलन करू नका रे. ही किया ती वॅगनर.
मला एक कळत नाही आहे, हा गाडी अशी का चालवतोय. तर भावांनो, आपली मगाशी गुड मॉर्निंग झाली, पण आपली मॉर्निंगचा सूर्य बघा, अजूनपर्यंत सूर्य का दिसला नाही वरती. पण मी माझ्या गाडीला तर लावलाय सूर्य, हे बघा एकदम कडकमध्ये. पावसामध्ये नाही लावणार मी, मला घाणच नाही करत आहे. तो व्हाईटवाला घाण झाल्यानंतर मग परत त्याचा शो निघून जाणार आणि गाडीला ना एकदम सूट होतोय तो. भाई वॅगनरवाल्या, तुझ्या तर नानाची टांग तुझ्या, आलास तर आलास, बाजूने हॉर्न पण नाही मारत. एक तर मी घाटामध्ये गाडी चालवतो एकदम हळूहळू आणि ते पण मी बोलत बोलत चाललोय, आणि हा भाई आला. एक तर हाय 4x4चा डब्बा नाही, 4x4चा पण नाही, हा 2x2चा पण डब्बा वाटत नाही रे. 4x4चा डब्बा तर मग तो ह्यो झाला, थार झाली ती तर. भाई हे असे डब्बे आहेत ना, मला रस्त्यामध्ये भेटले ना मला लय राग येतो. एक तर चालवतात ना असे, आता बघा चालवतोय ना तो, दोन्ही पण वॅगनर आहे. एक तो बघ कसा ओव्हरटेक केला, बघ कसा ओव्हरटेक करायला चाललाय बघ. अरे भाई कुठं आहेस तू, घाटामध्ये आहेस, रस्ते ओले आहेत, कशाला शहाणपणा करतोय. पण नाही, भावाला जायचंच आहे. ह्याची बायको आहे ना घरी वाट बघत असेल, ह्याची बायकोने फोन करून सांगितलं असेल अर्ध्या तासात जर घरी पोचला नाही ना तुझा जीवच घेईल, म्हणून तेवढ्या लवकर चाललाय वाटतं. मेरे लाइफ के सफ़र में मेरे को ऐसा लगता है कि जिंदगी जीते चलो और सफ़र में अगर चाय मिले तो पीते चलो. हे मला असं वाटतं पर्सनली की सगळ्या गोष्टी एका साईडला आणि डब्बा गाडी तू पण एका साईडला हो आणि मला जाऊ दे, तुझ्या नानाची टांग मगासपासून नुसता रस्ता अडून ठेवलाय. भाई साहब रस्ता ओला आहे, चिखल आहे, गाडी हळू थांब रे. हा बाबा, एक तर आपले टायर एवढे डेंजर आहेत ना गाडीचे की थोडंसं पाणी पण सहन नाही करत, डायरेक्ट स्लिपरी होतात. स्लिपरी स्लिपरी म्हणजे दोन्ही ब्रेक एकसाथ दाबले ना गाडी जागेवर थांबते, पण ना टायर असा बाजूला निघतो, बॅक साईडचा बाजूला असा स्लिप मारला ना भाई गाडी कंट्रोल झाली तर ठीक आहे, नाहीतर मग हाय आडवा.
जाने तू कहाँ है, उड़ती हवा पे मेरे जिस्म के निशान जो भी है. Oh my God, this is the construction is starting. बनवा बनवा, रस्ते चांगले बनवा. नेक्स्ट टाइम आल्यानंतर नुसते हवेत उडत आलो पाहिजे आम्ही. क्या हुआ है, कैसे हुआ है? मी गाणं बोलत होतो, मला जायला जागा नाही. हो, वायर पडली. ए, थांब थांब थांब. हळू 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 हळू. आता हा इनोवाल्याने ना मला वैताग आणलाय. मी आता याच्या पुढे जाणार आहे. बस झाला, आता मी याला ओव्हरटेक करणार आणि वैताग आणला आता. याला ना तो पुढे जाते ना मला पुढे जाऊन देते. आणि कसला स्लो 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 मंद गतीने चाललाय बेंडोक कुठला, समजत नाही त्याला.
मैं कहता आंखों की देखी, तू कहता कागज की लेखी, तेरा मेरा मनवा एक कैसे होएंगे। मैं कहता।
भेंडी तिकडून अजून इकडे घरापर्यंत पण नाही आलो. या लोकांनी ॲडव्हेंचर करायला लावलंय मला आता. हाय साहेब, कसली ट्रॅफिक लागले. तिकडं बरं होतं यार, कुठल्या गोष्टीची ट्रॅफिक नाही, काय नाही, कोणाचे झंझट नाही. आणि इथे बघा वैताग, या टायराचा चिखल कसा उडवतोय. हाय साहब, असं बघायला गेलं ना गाडी इथून काढू शकतो आपण हळूहळू, पण प्रॉब्लेम हा आहे. एक सेकंड एक सेकंड, गाड़ी निकल गया है लगता है मेरे को. मेरे को ऐसा लग रहा है कि मैं इधर से जा सकता हूँ, लेकिन अभी कंफर्म नहीं है. थांब रे बाबा, मला पण जाऊ दे इकडूनच. आईच्या गावात ॲडव्हेंचर करायला लावलं ह्यांनी.
तर भावांनो, मी आता अर्धा तासामध्ये पोहोचणार आहे घरी आणि हा व्लॉग आता मी इथेच एंड करतो. जास्त लांबवत नाही व्लॉग, प्रयत्न करेल जेवढा छोटा असेल तेवढाच, कारण की जास्त लांबवलं ना मग बघायला पण मजा येत नाही. पण ठीक आहे, काय हरकत नाही आणि मी पण काय मागं सरकत नाही. परत एकदा येऊ आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट राईड घेऊन वेगळीकडे कुठेतरी जाऊया आपण. पण आता थोडं थांबून जाऊया, लगेच घाई नाही करायची आपल्याला जायची. तर हा व्लॉग आपण इथेच एंड करूया भावांनो. Mahabaleshwar ची राईड कंप्लीट झाली आपली, Mahabaleshwar एक्सप्लोअर पण केला. तुम्ही आता पूर्ण व्लॉग बघितले असतील, तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपण भेटू पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मंडळी जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, हवा एकदम कडकमध्ये सुटलेली आहे आणि या लोकांना जाऊ द्या आता, काय तोंडामधला शब्द तोंडामध्येच राहिलेला बरा आहे. हाय ग, कसली हवा सुटली. तर भावांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मंडळी तुम्ही आपले व्लॉग पूर्ण एन्जॉय करा आणि ज्यांनी कोणी आपले जुने व्लॉग बघितले नसतील, जुन्या व्लॉगला पण व्हिजिट करा. काही ना काही नवीन आहे, काही ना काही प्रॉब्लेमसोबत आपण दरवेळेस फेस करतच आलो आहे. जर तुम्हाला व्लॉग आवडले असतील तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि बघायला विसरू नका वन Ride with Akash. तर मंडळी जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी तुमची आता इथून रजा घेतो. Mahabaleshwar ची राईड आपण इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट राईडमध्ये.